नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं मी आपल्या God is great या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो हीच महादेवांच्या स्वामींच्या चरणी प्रार्थना. या महिन्यात बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्री हा पवित्र उत्सव केव्हापासून आणि का साजरा केला जाऊ लागला, या संबंधित कोणत्या पौराणिक आख्यायिका आहेत, भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह कसा झाला, यात कोणत्या समस्या उत्पन्न झाल्या होत्या, या विवाह सोहळ्यातून मानवी जीवनात आचरणात आणता येतील असे कोणते अमूलाग्र उपदेश मिळतात, यासंबंधीची माहिती मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. महाशिवरात्री कशी साजरी करावी, पूजाविधी आणि मुहूर्त यांची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच आजच्या या वैज्ञानिक युगात महाशिवरात्री साजरी करण्याचे कोणते सायंटिफिक फायदे आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याचपैकी सर्वजण सोमवारी उपवास व्रत धरत असतील किंवा नसतील, पण महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत आपण करतोच. महादेव आपणा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहाल ही अपेक्षा. व्हिडिओ आवडल्यास शेवटी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्री हा एक हिंदू सणातील अतिशय महत्त्वाचा सण आहे, जो देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा महाकुंभ मेळाव्याची सांगता महाशिवरात्रीला होणार आहे. हिंदू धर्मातील त्रिदेवांपैकी एक असलेल्या भगवान शिवशंकराची आराधना या महाशिवरात्रीला केली जाते. या दिवशी देशभरातील मंदिरांमध्ये विविध कार्यक्रम तसेच उत्सव असतात. महाशिवरात्री, ज्यांच्या संस्कृतमध्ये अर्थ शिवांची महान रात्र असा होतो, हा सण हिंदू कॅलेंडरमधील फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चौदाव्या रात्री येतो. भगवान शिव हे शुद्ध आणि दैवी गुण पुनर्निर्मितीसाठी मार्ग तयार करणारे आणि जुन्या आणि अपवित्रांचा नाश करणारे आहेत. आपला अहंकार, आसक्ती आणि अज्ञानावर नियंत्रण ठेवण्यासाठी भगवान शिव आपली जागरूकता वाढवतात. अनेकांना भगवान शिवांच्या संहारक शक्तीची भीती वाटते, परंतु पुनरुत्पादनाच्या उद्देशाने तो विनाश आहे. मृत्यूशिवाय जीवन पुन्हा सुरू होऊ शकत नाही. जुन्या वाईट सवयी, आसक्ती आणि अहंकार नष्ट केल्याशिवाय आपण ईश्वरप्राप्तीच्या दिशेने प्रगती करू शकत नाही.
जुने नकारात्मक आणि अशुद्ध अशा सर्व गोष्टींपासून शुद्ध झाल्याशिवाय आपले पात्र दैवी गुणांनी भरले जाऊ शकत नाही. माता पार्वती आणि महादेव यांचं प्रेम संपूर्ण जगाला माहीत आहे. असं म्हणतात की त्यांचं प्रेम फक्त एका जन्माचं नव्हे तर जन्मोजन्मीचं होतं. अशा अनेक पौराणिक कथा देखील ऐकल्या जातात, जिथे स्वतः देवी देवतांनी भोलेनाथ यांचे प्रेम वर्णन अनोख्या पद्धतीने केले आहे. कदाचित याच कारणास्तव महादेवाने अर्धनारीश्वर रूप धारण केले आणि माता पार्वती त्यांच्यात विलीन झाल्या. भगवान शिवाच्या माता पार्वतीशी विवाहाच्या अनेक दंतकथा आहेत. भगवान शिव यांचा माता पार्वती यांच्याशी विवाह झाल्याची अख्यायिका ही पद्य पुराणातील एक मनमोहक, मंत्रमुग्ध करणारी कथा आहे, जी दोन शक्तिशाली देवतांचे दैवी मिलन आणि वाईटांचा नाश करण्याच्या त्यांच्या एकत्रित प्रयत्नांचा उत्सव म्हणून साजरी करतात. ही कथा भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्यातील प्रेम आणि भक्तीभोवती फिरते, ज्यांच्या पराकाष्ठाने त्यांचा विवाह आणि त्यानंतरच्या तारकासुराचा पराभव झाला. चला तर मग या महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर माता पार्वती आणि महादेव यांच्या प्रेमाविषयी आणि त्यांच्या लग्नाची ही आकर्षक कथा आणि तिचे गहन महत्त्व जाणून घेऊया. आपल्या पहिल्या पत्नी सतीच्या दुःखद मृत्यूनंतर भगवान शिव शोकाने ग्रासले. जगापासून पूर्णपणे अलिप्त होऊन ते हिमालयात खोल ध्यानात मग्न झाले. त्यांच्या जगातून माघार घेण्याचे वैश्विक समतोल धोक्यात आला, कारण विश्वाला दुष्ट शक्तीपासून वाचवण्यासाठी त्यांच्या दैवी ऊर्जेची खूप आवश्यकता होती. विश्वाला त्रास देणाऱ्या या दुष्ट शक्तीमध्ये तारकासूर नावाचा राक्षस होता, ज्याने भगवान ब्रह्मदेवाकडून अजिंक्यतेचे वरदान प्राप्त केले होते, ज्यांचा भगवान शिव यांच्यापासून जन्मलेला मुलगाच पराभव करू शकणार होता. सुव्यवस्था पुनर्संचयित करण्यासाठी आणि तारकासुराचा पराभव सुनिश्चित करण्यासाठी देवतांनी भगवान शिवांना त्यांच्या ध्यानातून बाहेर काढण्यासाठी आणि त्यांना पुन्हा लग्न करण्यासाठी राजी करण्याची योजना आखली. देवी पार्वती हिमालय आणि मैनावती यांची कन्या शक्तीचे मूर्त रूप आहेत. वैश्विक स्त्री ऊर्जा त्या सतीचा पुनर्जन्म आहेत. भगवान शिवाची पहिली पत्नी, ज्यांनी त्यांच्या वडिलांच्या भगवान शिवाबद्दलच्या अनादरामुळे दुःखदपणे आपले जीवन संपवले. माता पार्वतीच्या या अवतारामागील एकमेव उद्देश त्यांच्या प्रिय शिवांशी पुन्हा एकत्र येणे, विश्वात संतुलन आणि सुसंवाद आणणे होता. लहानपणापासूनच माता पार्वती भगवान शिवाची मनापासून शक्ती करत होत्या आणि त्यांची पत्नी बनण्याची त्यांची इच्छा होती. माता पार्वतीचे भगवान शिवावरचे प्रेम अतूट आहे आणि त्यांनी त्यांचे मन जिंकण्याचा निर्धार केला होता. एखाद्या अनमोल बीजाचे संगोपन करणाऱ्या एका समर्पित माळीप्रमाणे ऋषी नारदांच्या मार्गदर्शनाखाली माता पार्वतीने स्वतःची भक्ती आणि वचनबद्धता सिद्ध करण्यासाठी भगवान शिवाचे हृदय जिंकण्यासाठी तीव्र तपश्चर्या आणि तपस्यांचा प्रवास सुरू केला.
माता पार्वतीचे प्रामाणिक प्रेम ओळखून देवांनी भगवान शिवांना त्यांच्या ध्यानस्थ अवस्थेतून जागृत करण्याची योजना आखली. ते माता पार्वतीची भगवान शिवाची इच्छा जागृत करण्यासाठी प्रेमाची देवता कामाला पाठवतात. दुर्दैवाने भगवान शिवांचा तिसरा डोळा, जो त्यांच्या आध्यात्मिक बुद्धीचे प्रतिनिधित्व करतो, क्रोधाने उघडतो आणि कामाला भस्मसात करतो. पण माता पार्वती यामुळे तसबूर देखील आपल्या कार्यापासून परावृत्त झाल्या नाहीत. त्यांची कठोर तपश्चर्या सुरू केली. यामुळे तिन्ही लोकात देवी पार्वतीच्या तपश्चर्येने अहंकार माजला. पर्वत डगमगू लागले. देवता भगवान महादेवाकडे मदतीसाठी पोहोचले. अखेरीस माता पार्वतीचे अतूट प्रेम आणि भक्ती भगवान शिवांचे हृदय वितळवते. त्यांची अटळ भक्ती आणि दृढ निश्चय अखेरीस भगवान महादेवाचे लक्ष वेधून घेते. भगवान शिव माता पार्वतीच्या संकल्पाची परीक्षा घेण्याचे ठरवतात. विविध वेश धारण करून त्यांनी माता पार्वतीला त्यांच्या पाठलागापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या आपल्या भक्तीत स्थिर राहिल्या. माता पार्वती ही सर्व आव्हाने कृपेने आणि दृढ निश्चयाने सहन करतात. भगवान शिवावरचे आपले अढळ प्रेम सिद्ध करतात. वादळी पाण्यातून कलशांना मार्गदर्शन करणाऱ्या दीपगृहाप्रमाणे त्यांचे अतूट प्रेम संकटावर विजय मिळवते. माता पार्वतीची प्रामाणिकता आणि प्रेम पाहून भगवान महादेव त्यांच्याशी लग्न करण्यास तयार झाले. जेव्हा भगवान शिव माता पार्वतीशी लग्न करण्यासाठी आले होते, तेव्हा त्यांच्याबरोबर संपूर्ण जगातले भूत प्रेत होते. याखेरीज शिवजींच्या मिरवणुकीतून भूत चुडेल सुद्धा सहभागी होते. त्यांनी भोलेनाथ यांना भस्माने सुशोभित केले, हाडांची माळ घातली. ही अनोखी मिरवणूक पाहून राणी मैना व देवी म्हणजेच माता पार्वतीची आई हैराण झाली. त्यांनी आपल्या मुलीचा विवाह करण्यास नकार दिला. भगवान शिवाचे हे रूप पाहून माता पार्वतीने त्यांना विनंती केली की त्यांनी विवाह परंपरेनुसार तयार होऊन यावे. यानंतर भोलेनाथ यांनी त्यांची विनंती मान्य केली आणि नवरदेव म्हणून तयार झाले. त्यांचे हे अनोखे सौंदर्य पाहून राणी मैना देवी चकित झाली. यानंतर देवी पार्वती आणि भोलेनाथ यांचे देवी मिलन मोठ्या धूमधडाक्यात साजरे केले गेले, ज्यात सृष्टीचे निर्माते श्री ब्रह्मदेव, इतर देवता, ऋषी आणि आकाशीय प्राणी उपस्थित होते. विवाह हे वैश्विक ऊर्जेच्या सुसंवादी संतुलनाचे प्रतीक आहे. भगवान शिव विनाशाचे प्रतिनिधित्व करतात आणि माता पार्वती निर्मिती आणि पालनपोषणाचे प्रतिनिधित्व करतात. पौराणिक कथेनुसार शिव आणि पार्वती यांच्या लग्नाची तारीख महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते.
त्यांच्या लग्नानंतर माता पार्वती आणि भगवान शिव यांना एक मुलगा झाला, कार्तिकेय, जो एक शूर योद्धा बनला. भविष्यवाणी खरी. कार्तिकेयाने तारक तारकासुरला भयंकर युद्धात आव्हान दिलं आणि शेवटी त्यांचा पराभव करून विश्वाला या राक्षसाच्या अत्याचारापासून मुक्त केलं. भगवान शिवाच्या माता पार्वतीशी झालेल्या विवाहाची दंतकथा अनेक आवश्यक धडे घेते. देवी मिलन. भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह वैश्विक शक्तीच्या सुसंवादी समतोलनाचे प्रतिनिधित्व करते. सार्वत्रिक व्यवस्था राखण्यासाठी पूरक ऊर्जेच्या महत्त्वावर जोर देते. भक्तीची शक्ती. माता पार्वतीची अटल भक्ती आणि भगवान शिवाचे हृदय जिंकण्याचा दृढ निश्चय हे प्रेम आणि वचनबद्धतेच्या परिवर्तनीय शक्तीचे एक प्रेरणादायी उदाहरण आहे. वाईटांवर चांगल्याचा विजय. कार्तिकेयच्या तारकासुराचा पराभव धार्मिकतेचा विजय आणि वाईट शक्तीच्या अपरिहार्य पतनावर प्रकाश टाकतो. या व्यतिरिक्त कथा आध्यात्मिक पद्धती आणि मूल्यांचे महत्त्व अधोरेखित करते. तपश्चर्या आणि तपस्या. माता पार्वतीची कठोर आध्यात्मिक शिस्त भगवान शिवाची स्नेह मिळवण्यासाठी केली जाते. आध्यात्मिक ध्येय साध्य करण्यासाठी तपश्चर्येचे महत्त्व दर्शवते. देवी मार्गदर्शन. माता पार्वतीला त्यांच्या आध्यात्मिक प्रवासात मार्गदर्शन करण्यात ऋषी नारदांची भूमिका आध्यात्मिक आध्यात्मिक गुरुकडून ज्ञान आणि समर्थन मिळवण्याचे मूल्य अधोरेखित करते. देवी हस्तक्षेप. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाकडे नेणाऱ्या घटनांचे देवतांचे आयोजन अडथळ्यावर मात करण्यासाठी आणि वैश्विक समतोल राखण्यासाठी देवी सहाय्यतेच्या महत्त्वावर जोर देते. महादेवांचे रूप इतर देवतांपेक्षा पूर्णपणे वेगळे आहे. शिवलिंगाच्या रूपात महादेवाची पूजा केली जाते. शिवलिंग निराकार मानले जाते. शिवजी स्मशानभूमीत राहतात, राख लावतात. शिवशृंगार म्हणून चंद्र, रुद्राक्ष, लांब केस धारण करतात. शिवपूजेमध्ये बेलाची पाने, धोत्रा, रुईची फुले यासारखे अर्पण केली जातात. असे मानले जाते की महाशिवरात्रीचे व्रत केल्याने भाविकांना इच्छित फळ प्राप्त होते. कुमारिका मुलींना इच्छित वर मिळतो. यासाठी विद्वान म्हणतात की कुमारी मुलींनी दैनंदिन कामापासून वेळ काढून या दिवशी उपवास करावा. यानंतर अशा कोणत्याही शिवमंदिरात जावे जेथे शिवपार्वती एकत्र आहेत. पार्वतीला सौभाग्याच्या वस्तूंसोबत पार्वती आणि शिव यांना लाल रंगाच्या धाग्याने सात वेळा बांधावे. यानंतर लग्नासाठीची प्रार्थना करावी. सौभाग्यवती स्त्रियांना या पूजेमुळे अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. शुभमुहूर्त आणि तिथी. हिंदू कॅलेंडरनुसार यंदा महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे.
फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजून आठ वाजता सुरू होणार असून सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. मुख्य पूजेच्या वेळा हा निश्चित काल पूजा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी बारा वाजून नऊ मिनिटे ते बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. शिवरात्री पारायणाची वेळ ही सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे ते आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. महाशिवरात्री दोन हजार पंचवीस शुभयोग आणि नक्षत्र. परिघ योग हा सव्वीस फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपर्यंत. शिवयोग सत्तावीस फेब्रुवारीला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत. श्रवण नक्षत्र योग हा सव्वीस फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. धनिष्ठा नक्षत्र योग हा सव्वीस फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून तेवीस मिनिटं वाजल्यापासून सुरुवात होत आहे. वैज्ञानिक संशोधनात असे सूचित केले गेले आहे की महाशिवरात्रीच्या रात्री जागृत राहिल्यामुळे शरीरात मेलाटोनिन संप्रेरकाची पातळी वाढते, ज्यामुळे ताण कमी होतो, मानसिक शांतता आणि लक्ष केंद्रित करण्याची शक्ती वाढते, खोल आध्यात्मिक भावना निर्माण करते. म्हणूनच महाशिवरात्री दिवशी स्तोत्रे, ध्यान, सत्संगचे काम रात्रभर नमूद केले आहे. या रात्री ग्रहांचा उत्तर गोलार्ध अशा रीतीने स्थित असतो की मनुष्यामध्ये नैसर्गिक ऊर्जेचा उदय होतो आणि निसर्ग एखाद्याला आध्यात्मिक शिखराकडे नेत असतो. सूर्याभोवती पृथ्वीने केलेल्या हालचालीमुळे ग्रह प्रणालीनुसार हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी चंद्राचे गुरुत्वाकर्षण सर्वात जास्त असते, ज्यामुळे संपूर्ण शरीरातील द्रव मेंदूच्या दिशेने वरच्या दिशेने वाढतो. आणि हे सिद्ध झाले आहे की जेव्हा मेंदूला पुरेशा प्रमाणात ऑक्सिजनयुक्त रक्त मिळते तेव्हा ते अपवादात्मकरित्या चांगले कार्य करते. ग्रहाच्या स्थितीचा मानवी रक्ताभिसरण प्रणालीवर देखील प्रभाव पडतो. ग्रहांच्या संरेखनामुळे कुंडलिनी ऊर्जा, जी सामान्यतः मणक्याच्या पायथ्याशी असलेल्या चक्रामध्ये असते, ती शिवरात्रीच्या विशेष रात्री वर जाण्याची आणि डोक्याच्या शीर्षस्थानी चक्रापर्यंत पोहोचण्याची नैसर्गिक प्रवृत्ती असते. रात्रभर उभ्या स्थितीत जागृत राहणे शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. जीवनशास्त्रांच्या म्हणण्यानुसार क्षैतिज ते उभ्या मणक्याचे संक्रमण हे प्राण्यांच्या उत्क्रांतीच्या प्रक्रियेतील सर्वात महत्त्वपूर्ण पाऊल होते. बुद्धिमत्तेची फुले या पायरीनंतरच आली. ब्रह्मांडाच्या पलीकडे जाणारी, सर्वात अंतर्भूत करणारी आणि प्रत्येकामध्ये अस्तित्वात असलेली सर्वोच्च चैतन्य म्हणून शिवाचे वर्णन अनेक वेळा केले जाते. शिवाचे आकलन किंवा वर्णन करता येत नाही. शिव हे समाजापेक्षा अनुभवण्यासाठी आहेत. शिव हे सर्वव्यापी चैतन्य आहे जे सर्व व्यापून आहे.
आपल्या शरीरातील वात संतुलित करण्यासाठी शिवरात्रीची रात्र आदर्श आहे. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की वात मुक्तपणे फिरण्यासाठी मुख्य नाड्या जमिनीवर लंब असणे आवश्यक आहे. हे फक्त तुम्ही बसलेले किंवा उभे असतानाच शक्य आहे, तुम्ही झोपेत असताना नाही. यामुळे शिवरात्रीच्या काळात शरीर आडवे न राहता उभे राहावे यासाठी जागृत राहणे आवश्यक आहे. पार्वती शक्ती, सृजनशील आणि उत्साही शक्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवी स्त्रीच्या पैलूचे प्रकटीकरण आणि शिवपुरुष पैलूचे प्रकटीकरण सृष्टीला स्फुरण देणारे गतिशील संघाचे प्रतिनिधित्व करतात. देवी चेतनेमध्ये तसेच प्रत्येक व्यक्तीमध्ये पुरुष आणि स्त्रीलिंगी शक्ती असतात. शिव आणि पार्वतीच्या मिलनाचे स्मरण करण्याव्यतिरिक्त महाशिवरात्री हा आपल्या जीवनातील प्रत्येक ऊर्जेचे महत्त्व ओळखण्याचा दिवस आहे. श्री शंकराची आरती. लवथवते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथोनिय जल निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ पुरगवरा. जय देव जय. कर्पूर गोरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ पुरगवरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे जे अवचित हळहळ उठिले, ते तो असुरपणे प्राशान केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ पुरगवरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ पुरगवरा. जय देव जय. ओम नमः शिवाय हा मंत्र अकरा वेळा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. भगवान महादेव आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. ओम नमः शिवाय. धन्यवाद.